नमस्कार, Anuprita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी घेऊन आली आहे विंटर स्पेशल रेसिपी, ते म्हणजे शेंगोळे, तेही वरणातले करणार आहोत. अगदी झटपटीत होतात आणि खायला एवढे छान लागतात की काय सांगू. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करायला पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर चवीसाठी थोडासा 1 चमचा मी ओवा घातलेला आहे आणि आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता जे बेसिक मसाले आहेत ते म्हणजेच लाल तिखट, हळद आणि चवीपुरते आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे आपल्याला थोडं थोडंच टाकायचं आहे, कारण की आपण जे वरणात टाकणार आहोत त्याने सुद्धा आणखी टेस्ट येते, म्हणून आपल्याला ते अंदाज घेऊनच यामध्ये घालायचं आहे. तर आता हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित पिठाचे गोळे होणार नाही असं करून आपण मिक्स करून घेऊया, कारण की आलं लसूण पेस्ट टाकल्यामुळे ना ते पिठात गोळे होतात, तर ते गोळे होऊ नये म्हणून हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मळून घेऊया. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं नाही, मीडियम मध्येच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. मळता मळता एक कमेंट तर झालीच पाहिजे. हिवाळा म्हटलं की स्वयंपाकाचा जाम कंटाळा येतो, पण ही रेसिपी अगदी झटपटीत होते आणि खायला गरमागरम खूपच छान लागते, म्हणून ही खास विंटर स्पेशल रेसिपी तुमच्यासाठी. तर आता हा उंडा मळून झालेला आहे. तर आता 10 ते 5 मिनिटं हा आपण मुरू देणार आहोत. तुम्ही बघू शकता याप्रमाणे हा गोळा छान असा तयार करायचा आहे. तर आता कापड ठेवून 10 ते 5 मिनिटं आपण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत वरण फोडणी देण्यासाठी एक बारीक कांदा चिरून घेऊया आणि जसं आपण साधं वरण फोडणी देतो तसंच आपण हे देणार आहोत. इथे आपण कुठेही मसाला किंवा मसाल्याचे शेंगोळे आपण बनवणार नाही, अगदी सरळ साधं आपण बनवणार आहोत. तर कांदा चिरून झाला आहे, त्याचप्रमाणे बारीक असं टोमॅटो चिरून घ्या. अगदी बारीक चिरा, खूपच छान लागतं. जर जाडसर चिरलं ना तर त्याची चव एवढीच खास लागणार नाही. आता हे टोमॅटो चिरेपर्यंत एक लाईक तर झालंच पाहिजे आणि तुमच्या जवळच्या मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही रेसिपी बघायला मिळेल. चला तर आता हा उंडा छान असा चांगला मुरलेला आहे. तर आता हा चुरून घेऊया आणि हाताला तेल लावून शेंगोळे तयार करून घेऊया. आता मी हाताला थोडंसं तेल लावलं होतं आणि हातावर या पद्धतीने हे शेंगोळे तयार करायचे आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही जो आकार पाहिजे तो आकार इथे घेऊ शकता. मला पाकळ्यांचा आकार आवडतो आणि शेंगोळे म्हटले की पाकळ्यांचा आकारच छान वाटतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने पाकळ्यांचा आकार करून तुमचे शेंगोळे तयार करू शकता. तुम्ही बघू शकता याप्रमाणे हे पाकळीप्रमाणेच शेंगोळे मी इथे बनवलेले आहेत. तुम्हाला अजूनही जास्त कंटाळा आला असेल तर तुम्ही पोलपाट लाटणं घेऊन डायरेक्ट शंकरपाळीसारखं तसे सुद्धा आकार तुम्ही याला देऊ शकता. ते पण अगदीच लवकर होते आणि हे पण लवकर होतं. शेंगोळे तर माझ्या इथे हिवाळ्यात मी करतेच, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करायला पाहिजे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खायला एवढी भारी लागते की काय सांगू. चला तर मग आता आपले शेंगोळे करून झालेले आहेत, तर आपण वरण फोडणी देण्यासाठी जे आपली बेसिक फोडणी आहे ते करून घेऊयात. कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि थोडीशी मोहरी घालून घेऊया. 1 चमचा इथे मोहरी घातलेली आहे तर 1 चमचा जिरे घातलेला आहे. तर बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि कढीपत्ता टाकायला विसरू नका, कढीपत्त्याशिवाय चवच येत नाही. तर आता इथे बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा याला कलर येतोय. तर आता गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तर 1 चमचा मी इथे कसोरी मेथी घातलेली आहे आणि 2 चमचे इथे नारळाचा खोबरा किस घातलेला आहे. खोबरा किस हा ओला नाही आहे तर कोरडाच आहे. तुम्ही हे खोबरा किस यामध्ये घातले ना तर आणखी चांगली चव येते आणि भरपूर छान चांगलं लागतं. तर आता खोबरा किस हा चांगला झालेला आहे, तर आलं लसूण पेस्ट यामध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. फक्त आपल्याला हे सगळं मीडियम फ्लेमवर करायचं आहे. हाय फ्लेमवर केलं तर कांदा अगदी करपून जाईल आणि चांगला लागणार नाही. तर लसूण पेस्ट झाली आहे, तर यामध्ये आता तुम्ही बघू शकता किती छान असं याला तेल सुटत आहे. तर आता लसूण पेस्ट झाली आहे, तर यामध्ये जे बेसिक मसाले आहे म्हणजे लाल तिखट, हळद, मीठ हे घालायचं आहे. आणि एक ट्विस्ट म्हणजे मी इथे थोडासा 1 चमचा सांबार मसाला सुद्धा घातलेला आहे, त्यामुळे त्या शेंगोळीला ना आणखीनच चांगली चव येते. आता थोडंसं मीठ टाकून झालेलं आहे, तर हा बघा सांबार मसाला. आता छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि लगेचच यामध्ये घालायचा आहे आपल्याला टोमॅटो. बघू शकता मसाला किती छान असा फ्राय होतो. तर आता जे बारीक चिरलेले टोमॅटो आहे ते यामध्ये आता घालायचं आहे आणि व्यवस्थित जसं आपण वरण फोडणी देतो तसंच आपल्याला हे द्यायचं आहे. आता टोमॅटो शिजले की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी, म्हणजे हे जे टोमॅटो आहे ते लवकर शिजून येतील. आता या पाणी घातल्यामुळे काय होतं, अगदी छान अशी तर्री येते आणि टोमॅटो सुद्धा लवकरच होतात. आता टोमॅटो झाले आहेत तर इथे मी 2 वाटी इथे वरण घालत आहे. वरण घातल्याने खूपच छान लागतात. तुम्ही मसाल्याचे सुद्धा करू शकता किंवा वरण घालून सुद्धा करू शकता. एकदा नक्की ट्राय करा की वरण घालून की कसे लागतात शेंगोळे, खूपच छान लागतात. आता लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
अजून थोडंसं यामध्ये वरण घालून छान असं मिक्स करून घेऊया. भरपूर असं घट्ट झालेलं आहे तर यामध्ये आपल्याला छान असं भरपूर पाणी घालायचं आहे, कारण की शेंगोळे शिजायला पाणी तर भरपूर लागतंच. शिवाय शेंगोळे टाकल्यानंतर वरणातलं पाणी जे आहे ते आटून घेतं, म्हणून पाणी हे आपल्याला भरपूर घालायचं आहे. वरणाला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळूहळू करून एक एक करून शेंगोळे घालायचे आहे. आता वरणाला आपण छान अशी उकळी येऊ देऊया, तोपर्यंत आपण आपले शेंगोळे यामध्ये आता तुम्ही बघू शकता वरणाला छान अशी उकळी आली आहे. तर एक एक करून आपल्याला हळूच त्यामध्ये शेंगोळे सोडायचे आहेत. जर तुम्ही घाईने शेंगोळे सोडले तर हाताला चटका बसू शकतो, शिवाय ते वरण सुद्धा आपल्या अंगावर उडू शकतं. आता तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून छान असं शिजवून घ्यायचं आहे. शिजले की शेंगोळे आपसुकच वर येतात, तर एवढे छान लागतात की काय सांगू, अगदी लवकर होतात हो. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघायला पाहिजे. शिवाय हिवाळ्यात गरमागरम खायचं असले तर शेंगोळे हा बेस्ट उपाय आहे. माझ्या इथे तर हिवाळ्यात मी नक्कीच हा पदार्थ एकदा दोनदा तरी करतेच. तुम्ही बघू शकता शेंगोळे छान असे शिजलेले आहेत, तर सर्व शेंगोळे हे वरती आले आहेत. अगदी लवकर होतात, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करायला पाहिजे. वाव, चमचमीत शेंगोळे खास तुमच्यासाठी. कोथिंबीर घालून आपले शेंगोळे तयार आहेत. लगेच खा गरमागरम आणि लाईक करायला विसरू नका. लाईक आणि शेअर करा. Thank you.